राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे शासकीय रुग्णालय छत्रपती संभाजीनगरमधली आणि बरेचसे जण फेमस आहे तिथं गाठी रुग्णालय म्हणून सुद्धा त्याची ओळख आहे. या ठिकाणी घडलेली घटना आहे. आणि कल्पना जाधव ही दोन हजार सोळापासून त्या ठिकाणी नर्सचं काम करते. आता कल्पना जाधव ही जी नर्स आहे ही ती घरची परिस्थिती जेमतेम आहे, पण आईवडिलांनी या मुलीला संस्कार मात्र अतिशय छान उत्तम दिलेलं. गरिबीची जाण मुलीला, नाकासमोर चालणारी मुलगी आणि ह्या मुलीच्या बाबतीत हा प्रकार घडलेला आहे. आणि कसं असतं माणसाला आपण म्हणतो ना, जनाची नाही मनाची तरी असावी. खरंच या पोरीला मनाची पण होती, जनाची पण होती. आणि अशा संस्कारी मुलीच्या बाबतीत काय प्रकार घडला बघू आपण. आता ज्ञानेश्वर पवार ही त्या हॉस्पिटलमध्ये सतत येणारी जाणारी व्यक्ती होती किंवा काही कामानिमित्त ती येत होती. त्या ज्ञानेश्वर पवारची आणि ह्या कल्पना जाधवची ओळख झाली. त्या ज्ञानेश्वर पवारला ही पवारला एवढी ती आवडली की म्हणला काही करून ह्या स्त्रीचा स्त्रीभोग घ्यायचा त्या मुलीचा, ही त्याच्या डोक्यात. आता दोघ ॲडल्ट होते किंवा ती अठरा पार होती, हा म्हणजे एकवीस बावीस नंतरचा होता. एखाद्या स्त्रीचा जो मन आहे ना हे जिंकायला फार वेळ लागतो. हा, आणि स्त्रियांचं मन हे फार हळवं असतं, फार भावनाशील असतात त्या, बारीक सारीक गोष्टीहून त्या रिॲक्ट होतात. त्या स्त्रीची नुसतं शरीराकडनं बघता त्याची मानसिकता पण जाणून घेणं गरजेचं आहे. ह्या ज्ञानेश्वर पवारचं टार्गेट असं ठरवलं त्यांनी की एकदा का होईना हिला लॉजवर न्यायची आणि आपली इच्छा पूर्ण करायची. ही याचं सरळ सरळ नीचपणाचं टार्गेट, नालायकपणाचं टार्गेट. आणि ती कल्पना जाधव जी होती हिच्या डोक्यात होतं की आपण आपलं लग्नाचं वय झालं आहे, एखादा चांगला मुलगा, ओळखीचा मुलगा किंवा ज्याचा स्वभाव आपल्याला आवडेल अशा मुलाची आपण लग्न करायला हरकत नाही, घरच्यांची पण मला परवानगी राहील त्या बाबतीत. आणि ती तेवढी सक्षम आहे तेवढी, आता ती स्पेशल डॉक्टर आहे म्हणल्यावर काय, आणि नर्स म्हणजे कसं आहे, ही एक देवाचंच रूप आहे का माहिती आहे का. मी आता आपला यशवंतराव चव्हाण हॉस्पिटल आहे वाय सी एम पिंपरी चिंचवडला, तिथं बघितलं नर्स कशा काम करतात. अहो त्या एक डायबिटीसचा पेशंट होता आणि त्याचं पिंढरी होते का पायाची, त्याचं सगळी पिंढरीच नाहीशी झाली, त्यातली आतली दोन हाडकं दिसायची पांढऱ्या शेपीत, ती बँडेज काढल्यावर आपल्याला पोटातले एकच तरी झाला होता असलं बघितलं डायबिटीज पेशंट. आणि ती नर्स आली, तिने ते पांढरं हँडग्लोव्ह घातलं आणि ते असं काहीतरी रसायन मारलं आणि दोन बोटाने ते खसा खसा ती नळ्याने तीन दोन काढल्या किंवा ते बोळ्याला ते चिमट्याला लावलं, त्यांनी ती जखम अशी व्यवस्थित साफ केली.
तुम्ही थांबणार सुद्धा नाही, त्याचा वास बीस प्रचंड म्हणजे असं सड, याला म्हणतात नर्स काम. किंवा हागलं मुतलेलं काढतात, सगळं काढतात. ही एक तू असं समजू नका ती पोटासाठी करते नर्स किंवा का मामा असतो तो, ही एक परमेश्वराची सेवा आहे डॉक्टर सेवा. म्हणजे एखाद्या रुग्णाची सेवा करून त्याला आराम देणं ही परमेश्वराची सेवा आहे. पण आता कलियुगात आवलाद एवढ्या नीच निघाल्यात की त्यासुद्धा नर्सवर वाईट नजर टाकणारे आहेत लोक आहेत. ह्या कल्पना जाधव पण अतिशय छान मुलगी होती, पण ही ओळख चालून बोलून आमकं तमकं स्तुती करून तो म्हणला माझ्याशी लग्न करशील का? हिला पण तो आवडतच होता. म्हणजे काय हरकत नाही, मला थोडा अजून टाईम दे, मी मला थोडा परमनंट जॉब किंवा माझं पेमेंट थोडं आणून दे, मग मला लग्न करायचंच आहे. तिला आवडलेला मग दो तो एकत्र जायचा, तिला चहा कॉफी, त्याची विचारपूस, जेवणाचा डबा तो त्याच्याघरून घेऊन यायचा कधी कधी. पोरगी पुरी गोळात घेतली पण अजून बेडवर नव्हती आली, का तीच येत नाही. तो म्हणला लग्न तर करणारच आहे आपण, मग काय हरकत आहे, म्हणजे लग्नाआधी आपण शरीर संबंध करायला. म्हणले असं नाही, जे काय असं माझे संस्कार चांगले आहेत, जे काय असं ना विधिवत लग्नानंतर, आधी तसलं माझ्या डोक्यात येऊ शकत नाही. चायला म्हणला इथं गडबडलं अवघड आहे बुवा. मग ह्याने थोडं रोसायचं फोकायचं नाटक करायचं, बोलायचं. शेवटी घसरून नाही त्या पोरीचा पाय घसारला आणि त्या पोरीने त्याला होकार दिला की ठीक आहे पण एकदाच. हा म्हणलं एकदाच. मग अशा पद्धतीने त्यांनी अशी जागा निवडली की ती लॉज, लॉजची खोलीचं असं असतं की ती वरडला बॉम्बला तर तिथं कोण बघत नाही, व्हॉइस प्रूफ खोली असतात. त्या ठिकाणी नेलं आणि दोघंजण दोन जीव एकत्र झाले. आता तिला तिच्या मनात होतं की जाऊन त्या नवराची, पण ती चूक होती, पोरीचा पाय घसराच नव्हता पाहिजे, तिची चूक होती ती. कारण पुढची अवलाद कसली आणि काय हिला परिपूर्ण कळलीच नाही. तिने अंधविश्वास टाकला तिच्यावर आणि ह्यांचा सगळं शरीर संबंध झाल्यानंतर ज्ञानेश्वर पवारचं जे साध्य करायचं होतं ते साध्य झालं. दुसऱ्याच दिवशी हॉस्पिटलमध्ये यायचा बंद झाला घरी. त्याला आता तिची गरज उरली नाही, काय नाही, मला जे ब पाहिजे होतं ते मी घेतलं, असं त्याचं मानसिकता होती. आणि चार पाच दिवस हा बेपत्ता फोनवर तिने केला. मग ते फोनवर मला उचलत नव्हता, तरी एकदा उचला. तिला कसं वाटलं ह्याला काय आजारी पडला काय, कुठं काय पडला का काय, ॲक्सिडेंट झाला काय. मग म्हणलं हे बघ, मला जशी बायको पाहिजे होती तशी तू नाही, आणि त्याच्यामुळं मी तुझ्या संबंध तोडला आहे, तुझं तू बघ, तुझा माझा आजपासून काय संबंध नाही. फोन बंद, स्विच ऑफ. आईला म्हणले अवघड जात ही. त्या कल्पना जाधवला ह्या गोष्टीचा इतका मोठा धक्का बसला मानसिकदृष्ट्या, कामावरचं लक्ष गेलं. तिने काही दोन तीन दिवसात सुट्टी घेतली, घरीच थांबली. घरी आई वडील हे विचारायचे काय झालं, कोणाला काय सांगत नव्हती, काय नव्हती. आणि दोन दिवसातच पोरगी डिप्रेशनमध्ये गेली. इतकं तिने कावा एखादी निलाट असती तर काय केलं असतं, जांद्या मरू द्या, ये नाही तर और सही, और नाही तर और सही. पण ही तशी नव्हती, मुलगी चांगली होती, चुकून पायगा सारला होता. त्या मुलीने दोन दिवसात ती इतकी डिप्रेशनमध्ये गेली की पाठ तिने विषारी इंजेक्शन असतं ते टोचून घेतलं. स्वतः नर्सच होती मानल्यावर काय, टोचून घेतलं, स्वतःचं जीवन संपवलं.
तिचं जो सी डी आर आहे त्याच्यामधून ही घटना सगळी उघड झाली आणि ती सुसाईड करून घेतलं आणि पोलिसांनी आता त्या ज्ञानेश्वर पवारला अटक केली आहे. एक चांगला जीव ह्या ज-, म, जगातून निघून गेला ह्याचं वाईट वाटतं. त्याच्यामुळं मुलींनी महिलांनी कधी ध्यानात ठेवा, तुमच्या जो सतत संपर्कात असतो नवरा तर बाहेर आहे, लय गोड गोड बोलतो, अन, बघतो, तुमच्याबद्दल सहानुभूती दाखवतो, अशा पुरुषावर लगेच विश्वास ठेवायचा नाही. माझा ऐका तुम्ही, नाही तर तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही, तुमचा जीवही जाऊ शकतो. त्या नवऱ्याला विचारलेलं काय माहिती नसतं, काय नसतं. परपुरुषावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. काय विषय असं ना त्याचा, एखादा म्हणाला असं तसं, माझ्या नवऱ्याला बोल, मला डोकं खाऊ नको, नाही तर मी सध्या हलकी नाही, वाहन अशी निबार घालते पायात आणि निबार ठोका टाकायचा मागं सरून, काय होत नाही, काय तर अख्खा मैलाच्या बाजूने. अशा लंपटांपासून लांब राहणं हे स्त्रियांना मुलींना फार गरजेचं आहे. कुणी, अं, एखाद्या मुलीला जरी प्रश्न विचारा ना, मॅडम असं ओ ताई हा रस्ता कुठं जातो काय, हा, काय गरज नाही, तू तिकडे डोंगरावर जाऊन वरून डोक्यावर टाक, ती मला माहीत नाही, त्याकडे लक्ष घालू नका, काय नका ना, आपलं काम भलं ना आपण भलं. ह्या जगामध्ये असं जर राहिलं तरच टिकणार इथून पुढं, नाही तर काय खरं नाही हो. अनेक वासना असे वखवखल्या नजरेने फिरत्यात. या चांगल्या पूर्वीचा जीव गेला आणि हे, हे तर तरी काय नीट आहे का आता? तुरुंगात याचा कार्यक्रम ओके होणार. तुरुंगातल्या कायद्याला चांगलं कळतं की कुठल्या सेक्शन खाली आता आलाय हा. आणि विषय जर लेडीजचा असेल ना तर कैदी तिकडं नांगरे घेऊन तयारच आहेत, पार फाडून टाकणार. जाऊ द्या, तुम्हाला लय आता नको सांगायला असा विषय. त्याच्यामुळं घटना जर अशा व्हायच्या नसतील तर सावध राहणं, सुरक्षित राहणं महिलांनी फार गरजेचं आहे. रामकृष्ण हरी.